बन रहा है मंदिर, मंदिर तयार होत आहे माझ्या चोखोबारायांचे. मौजे इसरूळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथे.
संत परंपरेमध्ये अलौकिक ज्या संतांचं स्थान आहे, चोखा मेळा बंका जातीची महार त्यासी सर्वेश्वर ऐक्य करी. त्या चोखोबरांचं 2 करोड रुपयाचं मंदिर, खूप सुंदर मंदिर जे कुठंच नाही असं उभं राहिलेलं आहे. आणि त्या मंदिराचा मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा आणि कलशारोहणाचा जागतिक दर्जाचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रातल्या नामांकित उत्सवातला एक उत्सव आपल्या परिसरात संपन्न होतोय. मी सगळ्यांना विनंती करतो की आपल्याला 6 मे ते 13 मे या कुठल्याही कालावधीत तिथं उपस्थित राहता आलं तर आपण अवश्य या. आदरणीय श्री गुरु रामरावजी महाराज ढोक श्री महाराजांची कथा आहे आणि रात्री महाराष्ट्रातील श्री गुरूंची कीर्तनं आहेत, ज्यांनी आमच्यासारख्या लेकरांना घडवलं, आमच्यासारख्यांना आशीर्वाद आजही त्यांचा आहे, म्हणून हे सगळं चाललेलं आहे. अशी सगळी महाराज मंडळी आहे. त्यामध्ये आदरणीय श्री गुरु रामभाऊबाबा राऊत आहेत, श्री गुरु रामकृष्ण गुरुजी लवितकर आहेत, आदरणीय अर्जुनजी महाराज लाड आहेत, आदरणीय सगळीच महाराज मंडळी, पूर्ण महाराज मंडळींची यादी सांगून तुमच्याकडे सगळ्यांकडे पत्रिका आहेतच, सोशल मीडियाला आलेल्या आहे, वेळ आपला घेत नाही. आणि त्या कार्यक्रमाला उपस्थिती आशीर्वाद द्यायला या महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा आशीर्वादाचा हात शांतीब्रह्म मारुतीबाबा कोरेकर सुद्धा तिथे येणार आहेत. आपण दर्शने प्रशस्ती पुण्यपुरुष नाही काही ऐकायला मिळालं, निदान पाहायला जरी माझ्या बाबांना तुम्हाला मिळत असेल, कोरेकर बाबांना, तर तुमचं भाग्य आहे. आपल्या परिसरातल्या भूमीत येत आहे आणि साधूचे पाय खूप काही मातीला देऊन जाणारे असतात. आशीर्वादाचा हात जवळ येतोय. न्यायाचार्य डॉक्टर नामदेवजी महाराज सानप शास्त्री त्यांचेही तिथं आगमन आहे. महाराष्ट्रातली सगळी दिग्गज नेते मंडळी, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय खोतकर साहेब आहेत, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आहेत, माजी विरोधी पक्षनेते, ही सगळी मंडळी त्या कार्यक्रमाला सादर निमंत्रित आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंश परंपरेतून आदरणीय संभाजीराजे, छत्रपती संभाजीराजे ते सुद्धा 10 तारखेला 10 मेला त्या कार्यक्रमाला भेट द्यायला येणार आहे. आपण सुद्धा जितकं जमेल तितक्या वेळेमध्ये कथेला कीर्तनाला यावं. तो सोहळा काही एका कीर्तनकाराचा नाही, तुमचा माझा सगळ्यांचा आहे. गोळ करावा. तुम्ही सगळेच त्या सोहळ्याचे मानकरी आहात, तुम्ही त्या सगळ्या सोहळ्याचे अधिकारी आहात, निमंत्रक आहात. कोणी सांगण्याची, ऐकण्याची, निमंत्रणाची वाट न पाहता त्या सोहळ्याला यावं. आमच्याकरता नाही, संत परंपरेतल्या अद्वितीय रत्नाचा अर्थात चोखोबारींचा आशीर्वाद घ्यायला यावं. ज्या अर्थी माझ्या चोखोबारींचं मंदिर होत आहे त्या अर्थी निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम ही महाराष्ट्रातली सगळी संत परंपरा तिथं पूर्ण वेळ चोखोबर यांच्या कलशारोहणाला उपस्थित आहे. तुम्ही या.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही अशी अनुभूती देणारा संत चोखोबाराय पुण्यतिथी महोत्सव, मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसेच भव्य असा कलशारोहण सोहळा, रामकथा किर्तन महोत्सव, अखंड हरिनाम सप्ताह, दिनांक 5 मे ते 13 मे 2023. स्थळ श्री संत चोखोबाराय भक्ती आश्रम, मंगरुळ, इसरूळ फाटा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. विनीत संत चरणरज हबप पुरुषोत्तम महाराज पाटील.